Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita C B S E प्रवेश सुरू नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव.
पंकजभैय्याची आणि माझी मैत्री वेगळी आहे, राजकारणातली मैत्री नाही आहे, आमची जेलमधली मैत्री आहे. पंकजभाई जेलमध्ये होते, दोन हजार नऊ ची मी निवडणूक लढलो, येणारा उमेदवार पडला, घरी रागाला आले सगळे आणि माझ्यावरती एक केस टाकली. काय केस टाकली? जांभुळीच्या सरपंचांच्या बरोबर काहीतरी भांडण झालं. सरपंच पण आमच्याच पार्टीच्या, सगळे सदस्य पण आमचे, त्यांची मारामारी झाली जांभुळीत, मी होतो सांगलीत आणि आटपाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. गोपीचंद पडळकर एक नंबर आरोपी. पंधरा दिवस सांगली जेल. गेल्या गेल्या पंकजभाई भेटले मला आणि त्यामुळे पंधरा दिवस आम्ही तिथे एकत्र. जेलमधली दोस्ती वेगळी असते, जेलमधले दिवस वेगळे असतात आणि त्यामुळं ह्या तालुक्याची परंपराच आहे खोट्या केसेस घालायची, खोट्या केसेस घालायची. तुम्ही परत बघितलं माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची केस घातली. आता त्या लोकांच्या विषयी मी बोलत नाही, ज्यांच्या छट्या हातावर फाटल्या होत्या त्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल केले. मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल माझ्यावर केला. परत दोन महिने काढले आम्ही सांगली जेलमध्ये. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाची निवडणूक लढण्यापूर्वी दोन महिने सांगलीच्या जेलमध्ये आम्ही दिवस काढले. आता राज्यभर सगळे वातावरण करतात सत्तेचा दुरुपयोग.
सत्ता, पोलीस, तहसीलदार, सरकार, तलाठी, ग्रामसेवक, पंचायत समितीचे सगळे अधिकारी. परवा एका मी फोन केला जिल्हा परिषदच्या सीओ मॅडमला, एक गडी आता डायरेक्ट डीपी लावतोय, अधिकारी इथं बरेच जण लावतात. आणि म्हणलं याला काय आहे का, याला घरी पाठवा ना. तो राजकीय पुढाऱ्यांचे डायरेक्ट फोटो लावतोय. तुझ्या काय बापाची पेंड आहे का? तू नोकरदार आहे आमचा, लोकांचा नोकरदार आहे, कोणाचाही फोटो तुला राजकीय पुढाऱ्याचा लावता येणार नाही. आणि मग त्याला सांगितलं, त्याला काहीतरी निलेशनं मला विषय लक्षात आणून दिला. असलं सगळं मनमानी चालू आहे. मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यांना, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला संविधान दिलंय, या संविधानामध्ये आपले हक्क, आपले अधिकार शाबूत ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. जर कोण चुकीच्या पद्धतीने आपल्यावरती अन्याय करत असेल तर त्यांच्या विरोधामध्ये आपण पेटून उठलं पाहिजे, त्यांच्या विरोधामध्ये बंड केलं पाहिजे. हे तरुण मित्रांचं काम आहे. तरुण मित्रांना माझी विनंती आहे, हे सगळे हे लई किरकोळ लोक आहेत, लई सिरियस तुम्ही घेऊ नका. परंतु तुम्हाला बांधून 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 तुम्हाला असं जवळ ठेवलंय की तुम्हाला वाटतं आणि ह्यांच्यापेक्षा काय जगात काय वेगळं नाही, ही सगळ्यात मोठी लोक आहेत, असं काही नाही. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, जरा आता सगळं सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, तुमच्याकडे युट्यूब आहे, सगळं जग बघा काय चाललंय राज्यामध्ये, काय चाललंय जगामध्ये, त्या पद्धतीने आपण सगळेजण चालूया, सगळेजण एकत्रितपणे काम करूया. पंकज भैयांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीचे आपले सगळे पदाधिकारी आहेत, आपले सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, यांच्या पाठीमागं आपण सगळे ताकदीनं उभा राहूया, खंबीरपणे उभा राहूया. काही चिंता करू नका पंकज भाई, मला तर गेली मी राजकारणात आल्यापासून म्हणजे तुझं पाय तोडतो, तुला मारतो, अजून काही मारलेलं नाही कुणी, कुणी काही केलेलं नाही. आपण काम करतोय लोकांच्यासाठी आणि त्यामुळे इथून पुढे आपण सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करू. विटा शहरातले कुठलेही प्रश्न असले तर त्याच्या बाबतीमध्ये आवाज आपल्याला उठवावा लागेल, कारण आता नगर परिषदेवरती प्रशासक आहे, इथं कुठलाही आपला लोकप्रतिनिधी नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये लोकप्रतिनिधी नाही. इथं कुठं अन्याय होत असेल तर आपल्या कार्यकर्त्यांनी पुढं पुढाकार घेतला पाहिजे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.